सध्या शिरपूर वरवडे नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, तर काय वाटतं तुम्हाला, इथे नव्याने शिंदे गट सुरू झालेला आहे, म्हणजे पहिल्यांदाच शिंदे गट अ, निवडणुकीत उतरलेला आहे, तर अ, भाजप आणि शिंदे गटात चुरस दिसून येत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला काय वाटतं, काय चित्र राहील इथलं?
नाही, च- शिंदे गटामुळे शिरपूर शहरात अ, शिरपूर नगरपालिकेत चुरस निर्माण झाले आणि त्यानंतर अ, जे आता जी चालू आहे महाराष्ट्रात म्हणा, शिरपूरपासून तर मुंबईपर्यंत काही ठिकाणी दडपशाही चालू आहे, काही ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने चालू आहे आणि ही निवडणूक लोकशाही पद्धतीने झाली पाहिजे. त्याच्यामुळे शिंदे गट असो या कोणताही गट असो, कोणताही पक्ष असो, ही निवडणूक लोकशाही पद्धतीनेच झाली पाहिजे.
काय राहील शिरपूरचे चित्र?
नाही, शिरपूरचं चित्र तर एकतर्फी आहे, तो तर काही विषय नाही. हा, हा.
एकतर्फी म्हणजे कोणाच्या बाजूने?
अमरीशभाईच्या बाजूने.
अमरीश भाईंच्या बाजूने.
हा.
कोणत्या मुद्द्यावर अ, ह्या निवडणुका होण्याची शक्यता आहे?
म- मुद्द्यावर म्हणजे तर लोकांची समस्या, लो- लोकांना जी नगरपालिके क- कडून पाच वर्ष जी सुविधा पाहिजे त्या सुविधामुळे लोक मतदान करतील. आणि या शिरपूर शहरात नैसर्गिक म्हणा किंवा काय जे काही पाण्याचा पुरवठा आहे तो वेळेवर होतो. त्याला ता तापी म्हणा, पाण्याचं नियोजन म्हणा, नगरपालिकेचं नियोजन म्हणा, असं कुठलाही अर्थ लावू शकतात. पण अं, सुविधा बऱ्यापैकी आहेत. इतर नगरपालिकेत, इतर अ, गावांमध्ये पाच पाच सहा दिवसानंतर पाणी येतं प्यायचं. आपल्या इथं तर ती समस्या नाही आहे, त्यामुळे लोक.
किती फरक असेल बरं दोघं अ, परस्पर पक्षामध्ये आणि सत्ताधारी पक्षामध्ये?
जास्त नाही राहणार, पण फरक राहील.
तरी पण अंदाजे?
नाही, तसं टक्केवारी आता सांगता नाही येणार, कारण की ही निवडणूक आठ आठ वर्षांनी होते. याच्यात मुद्दा नाही आहे तेवढा. हा,
तुम्हाला वाटतं की या ठिकाणी आमदार अमरीशभाई पटेल यांच्याच करिश्मा चालणार आहे?
असं वाटतं, चालेल असं.
शिरपूर वरवडे नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला, काय चित्र राहील शिरपूरचं?
शिरपूरमध्ये रोजगार आहे, शिरपूरमध्ये शिक्षण आहे, शिरपूरमध्ये आरोग्य आहे. म्हणजे भाईसाहेबांनी एकदम म्हणजे पुढचा विचार करूनच केलेला आहे सर्व विकास. कारण की आम्ही विकासाला मतदान करणार आहे. कारण की आता जे नवीन उभे आहेत आम्ही त्यांना डायरेक्ट मतदान करू शकत नाही, कारण की आता त्यांना अनुभव पण नाही आहे, काहीच नाही आहे. म्हणून आम्ही शिरपूरच्या विकासालाच मतदान करू, कारण की आम्हाला रोजगार, शिक्षण वगैरे सर्वच चांगलं आहे शिरपूरमध्ये. आणि आम्ही जेव्हा बाहेर जातो, बाहेर गावाला जातो, तालुक्यामध्ये, ग्रामीण भागा भागामध्ये अक्षरशः अ, पाणीचा म्हणजे एकदम कमीच अ, प्रभाव आहे. आपल्या शिरपूरमध्ये चोवीस तास पाणी असतं, अ, लाईटची सुविधा चांगली आहे, सर्वच म्हणजे सर्वच सुविधा चांगली आहे, अ, दवाखान्याची सुविधा चांगली आहे. आणि जेणेकरून आम्हाला भाईसाहेबांच्या एकदम म्हणजे कुठं पण काही पण रेफरन्स घेऊन जावं की भाईसाहेबांचं म्हणजे काम लगेच होऊन जातं आमच्या. शिक्षण असो, आरोग्य असो, काही पण असो.
तुमच्या युवा ग्रुपमध्ये सध्या कोणाची चर्चा चालू आहे नगराध्यक्ष पदासाठी? कोण निवडून येतील असं कोण तुमचे युवा ग्रुप काय म्हणतो?
अं, आमच्या आमच्या ग्रुपमध्ये तर चिंतनभाई पटेल बस हेच अं, आम्ही ध्येय केलेले आहे. चिंतनभाई साहेबांनाच आम्ही मतदान करणार आहे आणि चिंतनभाई साहेबच पुढ शिरपूरचं भविष्य आहे, कारण की आम्ही म्हणून चिंतनभाई साहेबांनाच आम्ही अं, सर्वांनी मिळून अं, नेता चुनलेला आहे.
कागदपत्र एवढे पुरावे दिलेत ना त्यांना.